श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे 1 जून आणि 4 जूनचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. 4 जून हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण सर्वार्थ सिद्धी योग, प्रदोष आणि मासिक शिवरात्री असं सगळंच या दिवशी आलेलं आहे. त्यामुळं हा सर्वार्थ सिद्धी योग मानला जातो आणि भगवान शिवशंकरांची एक छान अशी सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा, तुम्ही काहीही म्हणू शकता, तो मी तुम्हाला आजच्या भागामध्ये देणार आहे. बरेच जण गरिबीनं गांजलेले आहेत, काही जणांना मध्यमवर्गीय आहेत पण पैसा प्रगतीसाठी पुरत नाही, तर काहींना खूप कर्ज झालेलं आहे, काहींचं भाग्य उजाडतच नाही. मान्य आहे की कष्ट केल्याशिवाय काही नाही, सेवा केल्याशिवाय काही नाही, मात्र तरीही एक भाग्य हे आपल्याला भाग्याचं जे म्हणतो ना आपण की भाग्य माझं चमकतच नाही, मी खूप कष्ट करतो, अशा सर्व लोकांसाठी कष्टासोबत, प्रामाणिकतेसोबत, कर्म चांगले ठेवणे या सगळ्यासोबत एक छोटासा उपाय मी तुम्हाला देणार आहे. तर तो सगळ्यांनी बघावा आणि मनापासून करावा हीच तुमच्याजवळ प्रार्थना करते. अगदी कळकळीची विनंती करते की 4 जूनचा हा उपाय चुकवू नका. घरामध्ये सुतक असेल तर फक्त करू शकत नाही, पिरियड असेल तर घरातल्या कुणाकडूनही, अगदी मुलांकडून, पतीकडून, म्हणजे सासूकडून, जे कोणी तयार असेल त्यांच्याकडून तुम्ही हा उपाय करून घ्यावात. फक्त सुतक सोयर असलेल्यांनी करू नये. काय करायचं आहे यासाठी तुम्हाला महादेवाचं मंदिर हवं आहे. घरात केलेला चालणार नाहीये, महादेवाच्या मंदिरातच उपाय तुम्हाला करायचा आहे. एका ग्लासमध्ये दूध घ्यायचं आहे. ग्लास तांब्याचा घ्यायचा नाहीये, स्टीलचा घ्यायचा किंवा मग सरळ बाटलीमध्ये म्हणजे स्टीलच्या बाटलीमध्ये दूध घ्या आणि त्यामध्ये पंचमेवा म्हणजे 5 प्रकारचे मेवे, जसे की काजू, बदाम, मनुका, मखाना, पिस्ता असे 5 प्रकारचे 2-2 3-3 असे मेवा त्यामध्ये तुम्हाला घालायचा आहे. म्हणजे पंचमेवा, सुका मेवा, पंचमेवा, 5 पदार्थ झाले पाहिजेत, लक्षात ठेवा. त्यात खारी काही येऊ शकते, काही येऊ शकते, जे तुम्हाला जमेल अशा 5 प्रकारचे मेवे त्या दुधामध्ये तुम्हाला घालायचे आहेत. त्यानंतर महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. संध्याकाळी प्रदोषकाळी हा उपाय करायचा आहे. म्हणजे किती वाजता? साधारण 5:30 पासून 7 पर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मंदिरामध्ये जायचं आहे आणि त्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंगांची नावे घेत तुम्हाला हे पंचमेवाचं दूध जे आहे ते थोडं थोडं तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्याआधी काय करायचं, कुणीतरी पूजा केलेली असते, लोटाभर पाणी म्हणजे तांब्याभर पाणी तुम्हाला पिंडीवर घालायचं आहे. पिंडी स्वच्छ करून घ्यायची आहे, शिवपिंडी ही स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपला हा दुधाचा प्रयोग करायचा आहे. आता नावं कोणती कोणती घ्यायची आहेत, व्हिडिओ पॉज करा किंवा हळूहळू ऐकत लिहून घ्या.
पहिलं नाव आहे सोमनाथ. ही द्वादश ज्योतिर्लिंगाची नावे आहेत. सोमनाथ लक्षात घ्या, पुन्हा एकदा सांगते, सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, केदारेश्वर, भीमाशंकर, विश्वेश्वर म्हणजेच विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, वैद्यनाथ, नागेश्वर, रामेश्वर, घुष्मेश्वर किंवा घृणेश्वर. पुन्हा एकदा नावं सांगते, लिहून घ्या. सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, केदारेश्वर, भीमाशंकर, विश्वेश्वर म्हणजेच विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, वैद्यनाथ, नागेश्वर, रामेश्वर, घुष्मेश्वर किंवा घृणेश्वर अशी 12 नावे घेत घेत ते दूध तुम्हाला पुरवायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता हे झाल्यानंतर व्यवस्थित पिंडीची पूजा करा, म्हणजे भस्म लावा, पांढरं फूल वाहा, एखादं केळ किंवा खडीसाखर प्रसाद दाखवा. पिंडीच्या खाली, पिंडीवर कधीही दिवा उदबत्ती लावायचं नसतं, पिंडीच्या खाली एखादा तुपाचा दिवा लावा, उदबत्ती लावा आणि महादेवाजवळ प्रार्थना करा की माझ्या भाग्याचा उदय होऊ दे. अतिशय भोळे भाबडे असे महादेव आपली इच्छा लगेचच ऐकतील, कारण या दिवशी आहे सर्वार्थ सिद्धी योग आणि खरोखर सगळ्यांनी हा उपाय करा. हा उपाय केल्याने त्याच दिवशीपासून तुम्हाला बदल जाणवेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये भाग्योदय होण्यास सुरुवात होईल, तुमचे दिवस चांगले पालटण्यास सुरुवात होईल आणि हळूहळू करत तुमचे चांगले दिवस येतील. मला सांगा, चांगले दिवस कोणाला नको आहेत? तर प्रत्येकाला हवे आहेत. त्यामुळे या दिवसांसाठी आपल्याला काही मेहनत तर करायचीच आहे. मेहनतीपासून कोणाचीही सुटका नाही, ना माझी ना तुमची. त्याचप्रमाणे मेहनतीसोबत काही या सेवा जर तुम्ही केल्यात तर तुम्हाला प्रचंड लाभ होतो याची खात्री तुम्हाला देते. आणि आजचा छोटासा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.